LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येत केली गणेशाची आरती. उमदी ग्रामपंचायतीच्या वतीने सामाजिक एकतेचा संदेश. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक एकात्मतेची, देशभक्तीची भावना वाढीस लागून त्या माध्यमातून सर्वांना एकत्र येण्याचे व्यासपीठ मिळावे यासाठी गणेशोत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. त्यातून आज सर्वत्र गणेशोत्सव विविध उपक्रमांद्वारे साजरे होत आहेत. लोकमान्य टिळकांच्या विविध धर्माच्या एकात्मतेच्या संदेशाचे पालन करत उमदी तालुका जत येथील ग्रामपंचायत कार्यालयातील गणेश मूर्तीची हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येत आरती करून जिल्ह्यातील मंडळांना सामाजिक एकतेचा संदेश दिलाय. उमदी तालुका जत येथील ग्रामपंचायत कार्यालयातील गणरायाच्या आरतीसाठी सरपंच मुत्तू उर्फ धुडाप्पा तेली, मुस्लिम समाजाचे युवा नेते अशफाक उर्फ बबू मुल्ला व हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येत गणेशाची आरती करून जिल्ह्याला सामाजिक बांधिलकी जपत हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश दिलाय. आयोजित आरतीसाठी कुमार भणमाणे, उत्तम सकपाळ, सोमू भरमगोंड, गोपाल सुतार, महेश जाधव, संजय स्वामी, मलू सकपाळ, अंबादास कोळी यांच्यासह हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते. यावेळी सरपंच मुत्तू तेली म्हणालेत की ग्रामीण भागात अजूनही हिंदू मुस्लिम समाजात ऐक्य कायम आहे, ते यापुढेही कायम राहावे यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.